सर, म्युच्युअल फंडमध्ये SIP मध्ये गुंतवणूक करताना मिनिमम किती रुपयाने आपल्याला सुरुवात करता येते आणि सर, माझ्याकडे जर लमसम असेल तर ती किती मिनिमम रुपीजनी करता येईल?
काही म्युच्युअल फंडांमध्ये SIP ₹500ची करता येते. काही म्युच्युअल फंडांनी फॅसिलिटी दिली की ₹100ची पण तुम्ही SIP करू शकता. म्हणजे सामान्यातला सामान्य माणूस म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करू शकतो. ₹100 पण गुंतवता येतात. ओके. तर लमसम जर गुंतवणूक करायची असेल तर बऱ्याच वेळा लोकांना वाटतं की अरे, माझ्याकडे एक 5-50 हजार, लाखभर असतील तेव्हा मी लमसम टाकू शकतो. असं काहीच नाही आहे. तुम्ही ₹1,000 पण लमसम घेऊ शकता इन्व्हेस्टमेंट, ₹500 पण टाकू शकता. पण इथे तुम्ही काय अपेक्षित आहे की तुमच्याकडे जर एक्स्ट्रा पैसा आला तर तो तुम्ही कुठेही वायफळ न घालवता तो गुंतवणूक करणं अपेक्षित आहे. खूप कमी 500-1000 रुपयासारख्या किरकोळ रकमा देखील तुम्ही गुंतवून लमसममध्ये पण गुंतवणूक करू शकता. असं नाही की तुम्ही मोठ्या रकमेसाठी थांबावं.